हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन. मन में विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन.
नमस्कार. रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोल्हारे येथील विद्यार्थी आपल्या समोर एक पथनाट्य अ, सादर करणार आहेत. अ, पथनाट्याचे विषय आहे अ, मतदान जनजागृती, मतदान जनजागृती.
जाऊया, मतदान करायला जाऊया, चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया, हक्क आपला बजावूया, कर्तव्याला जाऊया, हक्क आपला बजावूया, कर्तव्याला जाऊया. हो.
चला चला चला, काका चला, काकू चला, मामा चला, मामू मामी चला, अ, आजी आजोबा, मा मावशी आत्या तुम्ही पण चला.
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
कोण हो कोण ही ताई लोकशाही?
अहो ताई, मी सांगते लोकशाही म्हणजे काय. मतदाना मतदानाच्या वेळी बोटावर शाई लावतात ना, त्याला म्हणतात लोकशाही.
अहो ताई, मी सांगते लोकशाही म्हणजे काय ते. लोकांनी लोकांसाठी चालवलेल्या लो लोकांचे लोकांचे शासन म्हणजे लोकशाही.
चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया, चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया, हक्क आपला बजावूया, कर्तव्याला जागूया, हक्क आपला बजावूया, कर्तव्याला जागूया. हो.
अहो काकू, मुलगी अठरा वर्षाची झाली नाही तर काय तुम्ही लगेच लग्नाची घाई. तिचे नाव मतदान नोंदणीत तरी घाला.
तू मतदार, अठरा वर्षाचा तू मतदार, अनुभवान लय कमजोर, अनुभवान लय कमजोर, घे समजून आताच सार, काय फायदा वेळ गेल्यावर, काय
फायदा वेळ गेल्यावर.
बलशाली करण्या देशाला,
बलशाली करण्या देशाला.
चला जाऊया मतदानाला,
चला जाऊया मतदानाला,
चला जाऊया मतदानाला,
चला जाऊया मतदानाला. माझ्या बोटात जादू आहे.
तुझ्या बोटात जादू ती कशी आहे?
थांबा जरा सांगते. जसे भगवान श्रीकृष्णांनी एकाच बोटावरती प गोवर्धन पर्वत उचलले होते, तसेच माझ्या एका एका बोटावर मी मी आपल्या स महाराष्ट्राचे शासन बदलवू शकते. योग्य उमेदवाराला मत करून मत देऊन आपल्या गावाचा, राज्याचा आणि संपूर्ण राष्ट्राचा विकास करू शकते. म्हणून आपण मत केलेच पाहिजे.
चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. हक्क आपला बजावूया, कर्तव्याला जाऊया. हक्क आपला बजावूया, कर्तव्याला जाऊया. हो.
राजा जागा हो,
लोकशाहीचा जागा हो.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा जागा हो.
मतदार राजा जागा हो.
लोकशाहीचा जागा हो.
मतदानासाठी वेळ काढा.
आपली जबाबदारी पार पाडा.
मतदानासाठी वेळ काढा.
आपली जबाबदारी पार पाडा.
मतदानासाठी वेळ काढा.
आपली जबाबदारी पार पाडा.
आपले मत बहुमूल्य आहे.
पैशाच्या भावात विकू नका.
आपले मत बहुमूल्य आहे.
पैशाच्या भावात विकू नका.
आपले मत बहुमूल्य आहे.
पैशाच्या भावात विकू नका.
कुठल्याही प्रलोभनाला बली न देता
आपण मतदान केलेच पाहिजे.
कुठल्याही प्रलोभनाला बली न देता
आपण मतदान केलेच पाहिजे.
कुठल्याही प्रलोभनाला बली न देता
आपण मतदान केलेच पाहिजे.
आपण सर्वांनी
मतदान केलेच पाहिजे.
आपण सर्वांनी
मतदान केलेच पाहिजे.
आपण सर्वांनी
मतदान केलेच पाहिजे.
वाढूया तिरंग्याची शान.
करूया देशासाठी मतदान.
वाढूया तिरंग्याची शान.
करूया देशासाठी मतदान.
वाढूया तिरंग्याची शान.
करूया देशासाठी मतदान.
आपले मत आपले मत आपले मत
आपले भविष्य. आपले भविष्य. आपले भविष्य.
जे कर जे कर्तव्य नागरिक आहेत
ते मतदान करायला कधीच चुकत नाही.
जे कर्तव्य नागरिक आहेत
ते मतदान करायला कधीच चुकत नाही.
जे कर्तव्य नागरिक आहेत.
मतदान करायला कधीच चुकत नाही. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. हक्क आपला बजावूया, कर्तव्याला जागूया. हक्क आपला बजावूया, कर्तव्याला जागूया. हो.